नमस्कार श्री स्वामी समर्थ हिंदू नवीन वर्षाची सुरुवातच गुढीपाडव्यापासून होते त्यामुळे आपल्या मराठी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षातील पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि आशेची सुरुवात मानला जातो कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवीन ऊर्जा आणि उत्साह पसरवतात दारी उभारलेली गुढी ही विजय आणि समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक असते तसेच हा सण आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी घेऊन येतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी पूर्ण मुहूर्त असल्याचे हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो या दिवशी जर तुम्हाला एखादे चांगले कार्य करायचे असेल तर त्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही साडेतीन मुहूर्तापैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे त्यामुळे तुम्ही या दिवशी कोणत्याही वस्तू खरेदी वास्तू खरेदी नवीन व्यवसायाला सुरुवात नवीन उपक्रमाला प्रारंभ सोने खरेदी वाहन खरेदी घर खरेदी इत्यादी सर्व गोष्टी करू शकता म्हणजे या दिवशी तुम्ही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करू शकता उलट या दिवशी जरी तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली किंवा सोने खरेदी केले तर त्यामध्ये उलट दिवसेंदिवस वाढ होत जाते त्याचबरोबर या दिवसापासून जर तुम्हाला एखादा व्यवसाय सुरू केला नवीन उपक्रम सुरू केला तर त्यामध्ये तुम्हाला हमखास यश प्राप्त होते इतका हा दिवस शुभ असतो गुढीपाडव्याचे महत्त्व सांगायचे झाले तर याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि याच दिवशी प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्षाचा वनवास बघून अयोध्या नगरीत पसर परत आले आणि लोकांनी त्यावेळी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणं बांधली घरोघरी गुढ्या उभारल्या आणि आनंद उत्सव साजरा केला तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली गुढीपाडव्याच्या दिवशी दारात गुढी उभारून किंवा अंगणात गुढी उभारून तिची पूजा केली जाते गुढी उभारण्यासाठी वेगवेगळ्या साहित्याचा वापर केला जातो जसे की बांबूची काठी तांब्याचा कलश कडुलिंबाची ढाळी साखरेची गाठी हार पण त्यापैकीच एक महत्त्वाचं साहित्य म्हणजे साडी तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीला कोणत्या रंगाची साडी बांधावी त्यासोबत साड्यांचे काही पाच शुभ रंग सांगणार आहोत जे तुम्ही गुढीला देखील नेसू शकता किंवा स्वतः देखील नेसू शकता त्याचबरोबर आपण गुढीला कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसवायची नाही अशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगामध्ये एक वेगळं आणि अन्नसाधारण महत्व आहे कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगवेगळी ऊर्जा प्रदान करतो आणि रंग सकारात्मक शुभ फलदायी लहरी प्रदान करतात काही रंग शुभ अशुभ मानले जातात नकारात्मकचे प्रतीक मानले जातात पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही चार पाच रंग आहेत की जे खूप शुभ मानले गेले आहेत प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात काही रंगामुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते तर मी आज असे काही चार पाच रंग सांगणार आहे त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका रंगाची साडी मुलीला नेसू शकता आणि ने स्वतः देखील नेसू शकता त्यासोबत अनेकांच्या मनामध्ये असा देखील प्रश्न येतो की गुढीसाठी साडी नवीनच आणावी का जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गुढीसाठी नवीन साडी अर्थातच आणू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादी चांगली साडी असेल तर ती शुद्ध सुद्धा गुढीला नेसू शकता चांगल्या रंगाची साडी असेल तर आणि साडी शक्यतो कामपदराची खणाची जरीची किंवा रेशीमी साडी असावी हे लक्षात घ्या कुठेही धुतलेली किंवा खराब झालेली साडी गुढीला नेसवू नका एखाद्या वेळेस तुम्ही घातलेली साडी असेल पण धुतलेली नसेल तरीही नेसवावी तरीही चालेल कारण प्रत्येक जण नवीनच साडी आणू शकत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने फक्त धुतलेली नाही पण घातलेली गुढीला साडी नेसवली तरी चालू शकतं तर गुढीला साडी नेसवण्यासाठी पहिला रंग सर्वात शुभ रंग म्हणजे केसरी कारण गुढी हे ध्वजाचं प्रतीक आहे कारण सर्वजण मानतात की गुढी म्हणजे ब्रह्मध्वज त्यामुळे केसरी साडी जर तुमच्याकडे असेल त्यामध्ये रेशमी काठापदराची किंवा खानाची साडी अशा प्रकारची असली तरीही चालू शकेल केसरी रंग हा खूप शुभ रंग आहे केसरी रंगामधून खूप सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते त्यासोबत केसरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे हा रंग त्या ज्ञान शुद्धता आणि सेवेचं प्रतीक आहे केसरी रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो कारण केसरी रंग शौर्य बलिदान आणि वीरता यांची प्रतीक आहे हा रंग आपले संस्कृती आणि धर्माच्या शाश्वतेचे प्रतीक मानले गेले आहे याशिवाय आपलं ज्ञान परंपरेने अग्नीला खूप महत्त्व आहे हे अंधकार आणि वाईटाचा नाश करतो त्यामध्ये लाल दिवळा भगवा रंग दिसतो या अंधारातून प्रकाशाकडे मार्ग दाखवतो अशा प्रकारे या केसरी रंगाचे महत्त्व पाहता तुम्ही पुढील केसरी रंगाची साडी मात्र अवश्य नेसू शकता हा रंग पहिल्याने तुम्हाला नक्कीच सकारात्मक ऊर्जा आणि आनंद मिळेल दुसरा शुभ रंग सांगायचं झालं तर त्या संबंधित लाल रंगसुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानला जातो आपण कोणतीही पूजा मांडताना किंवा रोजची साडी देवाची पूजा करताना शक्यतो लाल रंगाचे वस्त्र वापरतो कारण माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे त्यासोबत आपल्या सौभाग्यामधील कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असतो हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह सौंदर्य उमंग धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानले तसेच माता लक्ष्मीला सुद्धा लाल रंगाची फुले अतिशय प्रिय आहे त्यामुळे देवकार्यासाठी वापरला जाणारा तसेच देवांना प्रिय असणारा लाल रंग तुम्ही गुढीसाठी वापरू शकता त्यासोबतच तिसरा शुभ रंग सांगायचं झाला तर पिवळा पिवळा रंगसुद्धा अतिशय शुभ आहे आपल्या सौभाग्यामधील दुसरी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद हलत, हळद हलत, हळदीशिवास कोणतीही <ककेग> पूजा अपूर्ण आहे आणि सौभाग्यामधून सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळदी कुंकू हळदी कुंकूचा रंग लाल पिवळा असतो त्यामुळे लाल आणि पिवळा हे दोन्ही रंग अतिशय शुभ आहे पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे हा रंग ऊर्जा आनंद संपन्नता बुद्धिमत्ता आणि विचारांची प्रतीक आहे पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित आहे साक्षात श्री हरी विष्णूला देखील हा रंग विशेष प्रिय आहे आणि पिवळा रंग हा आपल्या मनाला आनंदी आणि उत्साही ठेवतो त्यामधून सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते त्यामुळे तुम्ही गुढीला पिवळ्या रंगाची साडी सुद्धा नेसवू शकता त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ रंग म्हणजे हिरवा हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो त्यामुळे हिरवा रंग हा नक्कीच शुभ असणार आहे त्यासोबत हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळत असते शास्त्रामध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे तणावाच्या प्रसंगी हिरव्या गार निसर्गाकडे किंवा हिरव्या गार गवताकडे गा काही वेळ वे मन सुप्त पाहण्याची पाहण्याने आपले मन शांत होते त्यामुळे हिरव्या रंगाचं खूप अनन्य साधारण असं महत्त्व आहे त्यासोबतच आप आपण कोणत्याही देवीची ओटी भरतानासुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज किंवा पीस हिरव्या रंगाची साडी घेतो त्यावरूनच हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं हिरवा रंग हा समृद्धी शांततेचे सौभाग्याचे आरोग्याचे आणि विकासाचे प्रतीक आहे हिरव्या रंगाच्या दर्शनाने डोळ्यांना शीतलता प्राप्त होते हिरवा रंग हा डोळ्यांसाठी उत्तम आहे आणि हा रंग आपल्या मनालाही प्रसन्न करतो हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो अशा प्रकारे हिरव्या रंगाचे महत्त्व पाहता आपण पुढील हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसवा यामुळे तुमचे मन नक्कीच प्रसन्न होईल आणि तुम्हाला आनंद मिळेल आणि जीवनामध्ये घरामध्ये सकारात्मक ऊर्जे येईल आतापर्यंत आपण जे काही रंग पाहिले त्या रंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहेत तसे त्यासोबत तुम्ही गुलाबी कलर आणि कलर फोपटी कलर चिंतामणी कलर जांभळा कलर या रंगाची साडी पण अवश्य नेसू शकता गुलाबी रंग हा सर्व स्त्री वर्गाचा आवडता रंग आहे गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक सुद्धा मानला जातो गुलाबी रंग हा नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो स्त्रीचं वय काही असो प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतो गुलाबी रंगाकडे रंगा पाहण्याने आपले मन देखील प्रसन्न होते आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येतो आणि मनसुद्धा शांत राहतं त्यामुळे गुलाबी रंगाची साडी पण तुम्ही नक्कीच ने नेसवू शकता पण काही असेही रंग आहेत जे आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितले गे गेले आहेत त्यामध्ये काळा आणि पूर्ण पांढरा रंग आपल्याला गुढीसाठी अजिबात वापरायचा नाही काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितलेला आहे त्यामुळे शक्यतो काळा किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी गुढीला अजिबात नेसवू नका या व्यतिरिक्त आपण जे काही शुभ रंग पाहिले त्यापैकी तुम्ही कोणत्याही रंगाची साडी गुळीला नेसू शकता हे शुभ रंग आपल्याला नेहमीच शुभ फळ प्रदान करतील त्यामुळे गुढीला चांगल्या रंगाची आणि नवीनच साडी शक्यतो नेसवा कारण गुढीच्या आशीर्वादानेच घरामध्ये नेहमी भरभराट होते या दिवसापासून आपलं वर्ष चांगलं सुख समृद्धीचे जावं म्हणून आपण काही वेगळे संकल्प करू एकदम या सणाची किंवा दिवसाची सुरुवात केली तर आपले वर्ष नेहमी सुख समृद्धीने आनंदाचे जाईल कारण गुढी हे मांगल्याचे सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्याला सुद्धा तुमच्या गुढीला छानशा रंगाची नवीन साडी नक्की नेसवा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन अस तर चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वाचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ